तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आपण आलो आहोत ते म्हणजे भिलजी मासेमारीसाठी. बघू शकता एकदम कोरलई किल्ल्याच्या जवळ आहोत. आज वारा पण भरपूर आहे. बघूया आपल्याला भिलजी मासा मिळतोय का. जी भिलजी माशाची जाळं आहेत ते आपली सर्व टाकून झालेत. जवळजवळ वीस ते बावीस जाळं आहेत आपली. ते पूर्ण आपल्या किनाऱ्यापासून टाकत आलोय. आणि हा कोरलई फोर्ट एकदम जवळच आहोत आपण, जास्त लांब काय गेलोय नाही. वारा पण भरपूर आहे. तर बघू आपल्याला किती भिलजी मासा मिळतोय. तर मंडळी आता चेक करतो आपल्याला भिलजी लागली का नाही जाला ना, कारण की आज हवामान पण खूप खराब आहे, त्याच्यामुळे बघू आपल्याला भिलजी लागते का आज. पदरावरती दिसतात पाता पाताल भिलजी लागली आपल्याला. तर अजून आपण थांबू जरा वेळ आणि मग डायरेक्ट जाला घ्यायला सुरुवात करू, कारण की दरी पण भरपूर मोरता जायला आहे आज. मंडळी हा जो भिलजी मासा आहे ना, जो आपल्याला मिळणार आहे आज, तो फक्त आपल्याला सकाळीच मिळतो. जसे जशी सूर्याची किरणं येतात तसा तसा हा आपल्या जालाना लागतो. आणि जर जास्त वरती जेव्हा सूर्य येतो तेव्हा आपल्याला हा भिलजी मासा मिळत नाही. फक्त हा भिलजी माशाची मासेमारी फक्त सकाळीच करावी लागते, तीच आज आपण करण्यासाठी आलो आहोत. बघू शकता तो कोरलई किल्ला आहे आपला, एकदम जवळच आहोत, जास्त काय लांब गेलो नाही, कारण की समुद्रात पण वादळ झालंय भरपूर, वारा पण आज पण आहे. जास्त कोण आलेत ना आपल्या इथल्या होड्या, आपणच जे काही दोन तीन होड्या आहेत तेच आल्यात. बघू आपल्याला आज भिलजी मासा किती मिळतो. एकदा चेक केले आपण झाला, आपल्याला थोडे दिसले भिलजा, म्हणून आपण अजून थोडा पाच दहा मिनिटं वेट करू आणि नंतर जाऊ ते म्हणजे डायरेक्ट जाला घ्यायला. तर मंडळी आपण आता एकदा मध्ये चेक करतो आपल्याला भिलजी लागली का नाही. तर बघू आपल्याला एकदा मध्ये गेल्यावर भिलजी लागलेली दिसते की नाही. एकदम जास्ती नाही लागली, पाता पाताला आहे. चल हा मंडळी आता आपण जाला घ्यायला सुरुवात करतो. आयला पदरावर देख लागली, नाही पदरावर भिंजी देख आपल्याला मस्त लागली, बघू शकता एकदम मस्त भिंजी लागली पदरावर. अशीच जर सबन लागली सगळ्यावर लागली तर चांगली भिंजी जमेल आपली आज. बघू शकताय पदरावर एकदम मस्त लागली. हा एकदम अशी भिंजी लागली की आपला काम होलाच. तर बघू शकताय का जरासाच जाल घेतला ना, भिंजी का किती आहे.
आपली जराशीच जाला घेतली आणि भिंजे एक आपल्याला लागले, पुरा पण दिसतात. सावकाश सावकाश घेऊ आपण. हे दे का भिंजे खायला दे का कोण आले आज जास्ती होडे नाही आले ना तेव्हा हे सगळे आपल्या जवळ नेलात भिंजे खायला. आपलं आता एक मान घेत आलोय, कायच नाही येत, नुसता कचरा येते. पहिले सुरुवातीलाच भिंजे आलेले, आता काय नाही, नुसता कचरा. एकात एकात भिंजे येते आणि नुसती कापरा येतात. हे का काय नाही कचरा. आपला एक मांग घेऊन झालाय, जास्त काय भिंजे आलेच नाही कारण की वादळ झालाय, वारा पण भरपूर आहे, लाटा पण यायला लागल्यात. आता डायरेक्ट जाऊ ते म्हणजे दुसरी जाला घ्यायला, कारण की बाजूला आपली दुसरी एक पण होडी नाही आहे कोण, त्याच्यामुळे लवकर लवकर जाला घेऊ आणि डायरेक्ट जाऊ ते म्हणजे घरी. आपण आता आपल्या दुसऱ्या जालाजवळ पोहोचलोय. बघू शकता लाटा पण यायला लागल्यात आता मोठ्या मोठ्या. डायरेक्ट पटापट पटापट जाला घेऊ, मशीन चालूच ठेवा, चिंदो ठेवा असंच पाठी मोठा. दुसऱ्या मागाच्या पदरावर पण भिंजी लागली जराशी, पदरावरच भिंजी येते, पुरा काय भिंजी याय नाही. पटापट पटापट लागू. बघू शकता वारा पण भरपूर झालाय, त्याच्यामुळे पटापट पटापट जाला लागतो आपण. भिंजा काय जास्ती नाही, हाईच जराशे. डायरेक्ट किनाऱ्याला जाऊन काढू आपण ते सगळं.
आणि चिरी मासा आलाय, चिरी. नंतर दाखवेन तुम्हाला. चल पटापट पटापट जाला घेऊ. हवामान बघू शकताय, कारण की ऑलरेडी वादळ झालेलं आहे, तरी पण आपण आलोय जालाना आज. बघू शकताय केगाई किती आले ना आपले भिंजा खायला, जाम आले नाच केगाई. भिंजा पण आपल्याला इथे दिसतात जराशा आहे. बघू शकता केगाईच केगाई, आणि आपल्याला लागले ना जराशी भिंजा. वातावरण पण जाम खराब झालंय आज. मिनियर ठेव साईडला, साईडला ठेव. पटापट पटापट जाला लागू आता. लाटा पण येतात थोड्या नॉर्मल साईजच्या. भिंजे आपले आजचे. हा आपल्याला बाहेरच्या साईडला भिंजी जराशी कमी आलेली आणि इथे जराशी दिसते भिंजी. केगाई दे का किती आले ना आपल्या जालावर आज. आपल्याला भिंजे लागले नाही, म्हणजे केगाई आहेत म्हणजे भिंजे लागले नाही आपल्याला. ते का नुसते केगाई, त्यांचीच मजा चालली. तर मंडळी आपली जाला आता घेऊन होत येतात आणि केगाई देखू शकता किती आले ना आज. आया भिलजी कमी आहे, केगाईंची मजा चालली नुसती. सीबर्ड हे का नुसतेच केगाईच केगाई. आपला शेवटचा एक जाल रेल आहे आता. आणि केगाई दे का किती एका जवळ राहिले सगळे. वारा पण भरपूर आला अचानक आता. आणि केगाईंची मजा दे का.
सगळे काही काही एका जवळ आले ना, आपली जाला पण खपात आली आता. केंड मासा भिलजा. लाटा पण येतात जरा बऱ्यापैकी मोठ्या, पटापट पटापट घेऊ. आणि आता आपली जाला घेऊन झाली आणि वारा बघू शकता किती आलाय, वाऱ्याचा आवाज येतच असेल. आता डायरेक्ट जाऊ ते म्हणजे आपण किनाऱ्याला. बघू शकता वारा किती झालाय, मस्त पाणी उडते, लाटा पण भरपूर यायला लागलेत. हे आपले भिलजा. हवामान पूर्ण खराब झाला बाहेरून, बाहेर पाऊस पडते, आपल्या इथं अजून पाऊस नाही आलाय, त्याच्या अगोदर जाऊ म्हणजे आपण घरा. बघू शकता किती वारा आहे आज. तर मंडळी फायनली आपण किनाऱ्याला पोहोचलो आहोत. तर बघू शकता मागे लाटा किती झाल्यात आज. आज आपण होडी इथे नाही लावली, होडी जरा त्या साईडला लावली, कारण की आपल्या होड्यांसमोर भरपूर लाटा होत्या आज. आज लाटा बघू शकता किती झाल्यात. जाणार तर नव्हतोच पण गेलो आज, जास्त जण पण नव्हते गेल्या होडीवर. आता डायरेक्ट जाऊ म्हणजे आपल्या आपण आता किनाऱ्याला पोहोचलोय आणि आपल्याला लागलेल्या आज भिलजा बघा, जास्त नाही आहेत ते आता आपण डायरेक्ट काढतो आणि तुम्हाला दाखवतो किती होतात ते सर्व. आणि आजचा हवामान खूप बेकार झालाय, वादळ झालाय समुद्रात, त्याच्यामुळे लाटा पण भरपूर येतात आज. तर मंडळी आत्ताच आपण आपली होडी वरती काढली आणि एक साईडला भिंजा झटक्याला केली ती म्हणजे सुरुवात. एक साईडची असा ताट पकडून दुसऱ्या साईडून हलवायला लागते, त्याच्यामुळे ती भिलजी सर्व निघते. बघू शकता भिलजी आपल्याला हे सर्व सोडवेपर्यंत जवळजवळ दीड ते दोन तास जातील सहज. एकदम ताजे भिलजी. इथे वरती आपल्याला जरा कमी आहेत म्हणजे खाली अजून जरा जास्त आहेत आणि त्याच्या खाली अजून कमी आहेत. आता थोड्याच वेळात पाऊस येईल, आपल्याला आपला कॅमेरा बंद करायला लागेल. आणि लाटा पण भरपूर झाल्यात आज, बाकीच्या होड्या गेल्यात नाही कोण. फक्त पाच मिनिटात पाऊस येईल आता लगेच. आणि या साईडला सोडवतात ते म्हणजे भिलजा.
तर एक साईडला भिंजा झटक्याचा काम चालू आहे आणि आईने आणलाय तो आपल्याला आज गरम गरम चहा आणि त्यात आहे तो म्हणजे पाऊस. आपल्या आता बहुतेक भिलजा सर्व जालातून काढून होत आलेत. ह्याच्यात आपल्याला जास्त का भिलजा लागल्या नव्हत्या. आणि हे आपले आजचे भिलजे सगळे. आणि ही वाकती, दात वाकती आणि ही पीठ वाकती, दोन वेगळ्या प्रकारच्या वाकट्या आहेत आज. फरक बघा, ही जी वाकटी आहे ती जास्त मोठी होत नाही, ही वाकटी आहे ती जाम भरपूर मोठी होते. आणि हे बघा काय आला एक फ्लाइंग फिश. हा जो मासा आहे चिरी, जो पाण्याच्या वरती उडते पूर्ण, जवळजवळ दोनशे ते अडीचशे मीटरपर्यंत जास्त उडत जाते पाण्याच्या वरती. तो पण आपल्याला आज एक आला आहे. त्याचे दोन्ही पंख बघू शकता, पक्षासारखे दोन्ही पण पंख आहेत. तर मंडळी, तुम्हाला आजची भिलजी माशाची मासेमारी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.